नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी महापौर सतीश देशमुख तरोडेकर यांचा यांचा चिंतन सोहळा आज रोजी संपन्न झाला यावेळेस कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय श्री रवींद्र चव्हाण होते यावेळेस खासदार रवींद्र चव्हाण यांनी सतीश देशमुख तरोडेकर यांना शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर काँग्रेस कमिटीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर व उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार माजी महापौर अब्दुल गफार व सौ रेखा ताई चव्हाण नगरसेवक सुरेश हाटकर यांच्यासह मोठा मित्र परिवार उपस्थित होते यावेळेस सतीश देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले सतीश देशमुख साहेब यांचा वाढदिवस आहे सर्वप्रथम सतीजी देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी वाढदिवसाचं त्यांच्या सर्व हितचिंतकांनी कार्यकर्ते मंडळीने वाढदिवसाचं आयोजन केलं होतं त्या वाढदिवसाला आज आम्ही सर्व काँग्रेसचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आहमदरावजी पाटील भेट मोगरेकर उत्तरचे राजेशिंग पावडे महानगराध्यक्ष अब्दुल सत्तारबाई ही सर्व काँग्रेसची मंडळी उपस्थित होतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या आणि भविष्य काळामध्ये त्यांना पुढील राजकीय आणि दोन्ही शुभेच्छा या ठिकाणी सर्वांनी का दिलेल्या जे माझे मित्र मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमानिमित्त प्रभागातील सर्व जनता नागरिकवादी माझे सर्व मित्र कंपनी आणि आमच्या पक्षाचे सर्व नेतेगण जसे की खासदार साहेब दोन्ही जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष आणि माझ्यावर प्रेम करणारी सर्व माझे सहकारी वेळातला वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मी म, या, या त्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आतापर्यंत जसं मला माझ्या जनतेने सहकार्य केलं तसंच या याही पुढे करत राहतील असे मला विश्वास वाटते त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो